आज आहे ना आपल्याला कोळंबीचं सुकं बनवायचं आहे. अशा प्रकारे कोळंबी आपण करून बघा, आपल्याला खूप आवडेल. ही recipe झटपट तयार होते आणि खूप टेस्टी लागते. तर गरम गरम भात, चपाती, भाकरी, पराठा कशाबरोबरही खा. अशा प्रकारची कोळंबी बनवल्यानंतर खूप टेस्टी लागते. आपण ही recipe नक्की करून बघा. तर सर्वप्रथम बाजारातून मी कोळंबी घेऊन आलेली आहे आणि कोळंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्यावरचे काळे धागेही काढून घेतलेले आहेत. आता कोळंबीला ना आपल्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. मग आता कढई घेऊया. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कांदा व्यवस्थित तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाला की बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया, तोही व्यवस्थित परतवून घेऊया. मग आता हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता कोळंबी घालून घेऊया. कोळंबी ही कांदा आणि टोमॅटोवरती व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. कोळंबी परतवून झाली की गॅस कमी करायचा आणि कढईवरती झाकण ठेवायचं. कोळंबी अर्धवट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाहू शकता कोळंबीला मस्त पाणी सुटलेलं आहे. कोळंबी शिजवण्यासाठी आपल्याला अतिरिक्त पाणी घालायची अजिबात गरज नाही. आता मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर आणि काळा मसाला घालायचा आहे. व्यवस्थित परत एकदा मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. कढईवरती झाकण ठेवून कोळंबी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता मच्छी म्हणली की आंबटपणा आलाच, तर कोकम घालून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून परत एकदा कढईवरती झाकण ठेवून कोळंबी शिजवून घेऊया. आता पाहून घेऊया कोळंबी शिजली आहे की नाही. पाहू शकता कोळंबी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि गरमागरम सर्व करूया.